आपलं स्वागत आहे माझ्या चॅनेलवर, जिथं आपण बोलतो प्रेरणादायी, जीवन बदलणाऱ्या आणि विचारांना चालना देणाऱ्या पुस्तकांबद्दल. जर तुम्हाला पुस्तकांचं वेड आहे आणि स्वतःचा विकास करायचा आहे, तर हे ठिकाण तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पुस्तक प्रवासाची. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्याने लाखो लोकांच्या विचारसरणीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला आहे, As a Man Thinketh या जेम्स ॲलन यांनी लिहिलेल्या अमर पुस्तकाबद्दल. हे पुस्तक आपल्याला शिकवतं, आपले विचारच आपले वास्तव घडवतात. म्हणजेच आपण जे विचार करतो तसंच आपण बनतो. चला तर मग जाणून घेऊया या पुस्तकातील काही प्रभावशाली विचार जे आपल्या जीवनात सक जे आपल्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवू शकतात. एखादी व्यक्ती जे काही साध्य करते किंवा साध्य करण्यात अपयशी ठरते ते त्याच्या स्वतःच्या विचारांचा थेट परिणाम असते. एखाद्या व्यक्तीची कमकुवतपणा किंवा शक्ती, शुद्धता किंवा अशुद्धता ही त्याची स्वतःची असते, दुसऱ्या कोणाची नाही आणि ती फक्त स्वतःच बदलू शकते, दुसऱ्या कोणाकडून नाही. त्याचे सुख आणि दुःख हे सर्व स्वतःपासूनच उद्भवते. तो जे विचार करतो तेच तो असतो आणि तो जे विचार करतो तेच तो राहील. एक बलवान व्यक्ती कधीही कमकुवत व्यक्तीला मदत करू शकत नाही जर ती कमकुवत व्यक्ती मदत घेऊ इच्छित नसेल आणि कमकुवत व्यक्तीने स्वतःच्या मेहनतीने बलवान बनले पाहिजे आणि इतरांमध्ये दिसणारी ताकद निर्माण केली पाहिजे. ज्याने कमकुवतपणावर विजय मिळवला आहे आणि सर्व लोभी विचारांना दूर केले आहे तोच उदयास येऊ शकतो, जिंकू शकतो आणि साध्य करू शकतो. जर त्याने आपले विचार उंचावले नाहीत तरच तो कमकुवत राहू शकतो. यशस्वी होण्यासाठी त्याला आपल्या लोभाचा त्याग करावा लागेल. आपल्या विचारांवर नियंत्रण न ठेवता तो मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारू शकणार नाही. तो निवडलेल्या विचारांनी मर्यादित राहील. हे जग लोभी आणि अप्रामाणिक लोकांना साथ देत नाही, तर प्रामाणिक लोकांना मदत करते. योग्य विचारांनी मिळवलेला विजय केवळ काळजीपूर्वक निरीक्षणाद्वारेच टिकवता येतो. यश मिळवल्यानंतर बरेच लोक अपयशाकडे वळतात. ज्यांना कमी साध्य करायचे आहे त्यांना कमी त्याग करावा लागतो, तर ज्यांना खूप काही साध्य करायचे आहे त्यांना मोठे त्याग करावे लागतात. दृष्टिकोन आणि आदर्श. स्वप्न पाहणारे हे जगाचे तारणहार आहेत. ज्याप्रमाणे दृश्य जग अदृश्य गोष्टींमुळे टिकून राहते, त्याचप्रमाणे मनुष्य त्याच्या सर्व पापांपासून वाचलेला त्याच्या स्वप्नांच्या सुंदर दृश्यांवर भरभराटीला येतो. मानवता तिच्या स्वप्न पाहणाऱ्यांना विसरू शकत नाही. ती त्यांचे आदर्श मंदावू देत नाही आणि मरू देत नाही. ती त्यांच्यात जगते. ती एके दिवशी वास्तव पाहते आणि जाणते हे तिला माहीत आहे.
संगीतकार, शिल्पकार, चित्रकार, कवी, ऋषी हे सर्व स्वर्गाचे, नंतरच्या जगाचे निर्माते आहेत. हे जग सुंदर आहे कारण हे लोक जगले, त्यांच्याशिवाय मानवतेचे श्रम वाया गेले असते. जो एखाद्या सुंदर दृष्टिकोनाची कदर करतो आणि त्याची कदर करतो त्याला एके दिवशी ती जाणीव होईल. कोलंबसने एका वेगळ्या जागतिक दृष्टिकोनाची कदर केली आणि तो शोधला. बुद्धांनी आंतरिक सौंदर्य आणि शांती शोधली आणि ती शोधली. तुमच्या दृष्टिकोनांना, तुमच्या आदर्शांना, तुमच्या हृदयात जागृत करू शकणाऱ्या संगीताला, तुमच्या मनात निर्माण होऊ शकणाऱ्या सौंदर्याला जपा. जर तुम्ही या गोष्टींशी प्रामाणिक राहिलात तर तुमचे जग निर्माण होईल. जे विचारहीन आणि अज्ञानी आहेत ते फक्त गोष्टींचे परिणाम पाहतात, प्रत्यक्ष गोष्टींबद्दल नाही आणि ते नशीब आणि संधीबद्दल बोलतात. एखाद्या व्यक्तीला श्रीमंत होताना पाहून ते म्हणतात, किती भाग्यवान. एखाद्याला बुद्धिमान होताना पाहून ते म्हणतात, किती कृतज्ञ. त्यांना लोकांनी केलेले प्रयत्न, अपयश आणि संघर्ष दिसत नाहीत आणि त्यांनी केलेले त्यागही त्यांना माहिती नाहीत. त्यांना अंधार आणि हृदयदुखी दिसत नाही, तर फक्त प्रकाश आणि आनंद दिसतो आणि ते त्याला नशीब म्हणतात. त्यांना कठीण प्रवास दिसत नाही, तर फक्त सुंदर गंतव्यस्थान दिसते आणि ते त्याला नशीब म्हणतात. तुम्ही तुमच्या मनात कोणताही दृष्टिकोन ठेवा, तुमच्या हृदयात कोणताही आदर्श ठेवा, तो तुमच्या जीवनाला आकार देईल, तुम्ही तेच व्हाल. शांतता. मनाची शांती ही ज्ञानाच्या सुंदर रत्नांपैकी एक आहे. ती आत्मनियंत्रणासाठी दीर्घ आणि शांत परिश्रमाचे फळ आहे. तिच्या ताब्यातून परिपक्व अनुभवाचे प्रतिबिंब पडते. शांत व्यक्तीला स्वतःवर नियंत्रण कसे ठेवायचे आणि इतरांशी कसे जुळवून घ्यायचे हे माहीत असते. एखादी व्यक्ती जितकी शांत असेल तितके त्याचे यश जास्त असते. जर एखाद्या सामान्य व्यावसायिकाने आत्मसंयम विकसित केला तर तो देखील त्याचा व्यवसाय यशस्वी करू शकतो. एक मजबूत आणि शांत व्यक्ती नेहमीच प्रिय असते. तो तहानलेल्या जमिनीला सावली देणाऱ्या झाडासारखा किंवा वादळात आश्रय देणाऱ्या खडकासारखा असतो. तुम्ही कुठेही असाल, कोणत्याही परिस्थितीत राहता, हे जाणून घ्या, जीवनाच्या महासागरात आनंदाची बेटे हसत आहेत आणि तुमच्या आदर्शाच्या किनाऱ्यावर तुमची वाट पाहत आहेत. आत्मनियंत्रण ही शक्ती आहे, योग्य विचार हा प्रभुत्व आहे, शांती ही शक्ती आहे. तर मित्रांनो, हे होतं As a Man Thinketh या पुस्तकाचं सार. आपले विचार हेच आपली ओळख, आपला स्वभाव आणि आपलं भविष्य घडवतात. म्हणून नेहमी सकारात्मक, प्रेरणादायी आणि स्वच्छ विचार ठेवा. जर तुम्हाला ही पुस्तक समीक्षा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका उत्तम सेल्फ हेल्प पुस्तकासोबत. तोपर्यंत विचार बदला, जीवन बदला.